या ठिकाणी श्री क्षेत्र संस्थान नारायणगडावर हा परंपरेचा चालत आलेला हा दसरा मेळावा आहे. पण यावर्षी आमचे संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांनी आपली संकल्पना व्यक्त केलेली आहे की याहीपेक्षा विराट स्वरूपामध्ये आपल्या या श्री क्षेत्र नारायणगडावर विजयी दसरा मेळावा व्हावा ही त्यांची अपेक्षा. म्हणून त्यांनी सर्वांनाच आव्हान केलेलं आहे की हा सर्व जाती धर्माचा मिळून चालत आलेला हा दसरा मेळावा आहे. यामध्ये सुद्धा आम्ही सुद्धा सहभागी होत आहोत, हे जरांगे पाटलाची हे आव्हान आहे.
एक दुसरा मेळावा देखील होत असतो, तिथे विचाराचं सोनं लुटलं जातं. आपल्या या दसरा मेळाव्यातनं काय नेमकं विचाराचं सोनं लुटलं जाणार आहे आणि समाजाला काय संदेश असणार आहे नेमका?
या ठिकाणी आमच्या परमार्थिक भूमिकेमधून हे सोनं लुटणं व्यवहाराने हे आपट्याचं देवाणघेवाण असतं. घ्या एकमेकाला सुख समृद्धी आनंदाने ही संकल्पना व्यक्त केली जाते. पण खरी प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये हे प्रेमाची देवाणघेवाण, आमच्या ज्ञानोबारायाच्या भाषेत जर ठरलं सांगायचं तर किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन तीही लोकी, तुम्ही आम्ही सर्व खेळीमेळीच्या वातावरणामध्ये एकत्रित येऊन एकमेकाला प्रेमाची देवाणघेवाण करणं हे खरं सोनं एकमेकाला देणं ही संकल्पना आहे.
या दसरा मेळाव्याला राजकीय किनार काही असणार आहे, कारण की विरोधकांकडून टीका केली जाते.
मी पहिलं सांगितलं, हे सर्व जाती धर्माचा गड आहे आणि परंपरेने हे चालत आलेलं आहे. या ठिकाणी किंचित मात्र सुद्धा या ठिकाणी राजकीय लेश लागणार नाही, ही आमची संकल्पना आहे.
ते आज पाणी वगैरे करून विचारा ना.
ते तिकडे घेऊ आपण, ठीक आहे? हा विषय वेगळा वाईट.
ठीक आहे.